sangli शहरातील congress पक्ष आणि विशेषतः congress पक्षाचे sangli शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या भूमिकेबद्दल पुन्हा एकदा नव्यानं चर्चा सुरू झालेली आहे. मुंबईत भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याच्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहिल्यानं अनेकांच्या भुवया पुन्हा एकदा उंचावल्या गेल्या आहेत. त्यामुळे पृथ्वीराज पाटील नेमकं काय करणार याबद्दल पुन्हा एकदा चर्चा सुरू आहे. नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. आपण पुन्हा एकदा sangli शहरातलं आणि त्या अनुषंगानं सबंध जिल्ह्यातलं सुद्धा काँग्रेसचं राजकारण याबद्दल पुन्हा एकदा बोलणार आहोत. विधानसभा निवडणुकीमध्ये sangli शहर म्हणजे sangli मतदारसंघामध्ये sangli शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांचा पराभव झाला. हा त्यांचा विधानसभा निवडणुकीत sangli मतदारसंघात झालेला दुसरा पराभव होता. या दुसऱ्या पराभवानं ते अत्यंत दुखावले गेले. साहजिकच आहे, दुसऱ्या वेळा त्यांनी निवडणूक लढवली आणि दुसऱ्या वेळा ते पराभूत झाले. आणि यावेळेला तर म्हणजे मागच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला त्यावेळेला सुद्धा काही गटांनी विरोधात काम केलं त्यांच्या, अशा स्वरूपाची चर्चा झाली ती. तसं सूचक विधान rashhtravadi काँग्रेसच्या एका नेत्यानं sangli त एका कार्यक्रमात केलेलं होतं, त्यावेळेला उघडपणे केलेलं होतं. यावेळेला तर त्यांच्या विरोधात उघडपणे काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली आणि sangli जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांनी बंडखोरी केली. त्यांच्याबरोबर काँग्रेसमधला एक मोठा गट या बंडखोरीमध्ये सहभागी झालेला होता, पाठिंबा द्यायला सरसावलेला होता. खासदार विशाल पाटील त्यांच्याबरोबर होते बंडखोरीमध्ये, कारण स्वतः खासदार विशाल पाटीलही बंडखोरी करूनच sangli तनं अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. त्यावेळेला जयश्री वहिनींनी त्यांच्यासाठी खूप मदत केली ती. संपूर्ण sangli विधानसभा मतदारसंघात त्यांनी खूप काम केलेलं होतं. अनेक 200च्या वरती बैठका, मीटिंग त्यांनी घेतलेल्या होत्या. त्यामुळे साहजिकच विशालदादा पाटील यांना पर्यायच नव्हता त्यांच्याबरोबर राहण्याशिवाय. प्रतीकदादा पाटील जे माजी केंद्रीय मंत्री आहेत आणि congress पक्षाचे एक नेते, तेही त्यांच्याबरोबर होते. sangli तले अनेक माजी नगरसेवक, माजी महापौर हे सुद्धा जयश्री वहिनींच्या बरोबर होते. विधानसभेची निवडणूक पार पडली आणि त्यानंतर पृथ्वीराज बाबा पाटील थोडेसे शांत झाले. मध्यंतरी त्यांनी एक मोठा पुरस्कार वितरणाचा वगैरे कार्यक्रम घेतला. त्यावेळी त्यांनी असं जाहीर केलं की या sangli मतदारसंघातून मी पुन्हा एकदा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेला व्यासपीठावरती बाळासाहेब थोरात जे माजी प्रदेशाध्यक्ष आहेत काँग्रेसचे, माजी मंत्री आहेत, ते सुद्धा व्यासपीठावरती हजर होते. त्यावेळेला पृथ्वीराज बाबा पाटीलंनी असं विधान केलं. त्यावेळेला अशी चर्चा झाली की पृथ्वीराज बाबा पाटील यांनी पुन्हा एकदा sangli तनं आमदार व्हायची घोषणा केली आहे, खरी आहे, पण कोणत्या पक्षातून असा प्रश्न विचारला गेला.
त्यावेळेला कोणीच काही उत्तर दिलं नाही, पृथ्वीराज पाटीलनी काही उत्तर स्वतः त्यांनी बाबांनी काही उत्तर दिलेलं नव्हतं. परंतु ते नाराज आहेत, चलबिचल सुरू आहे, त्यांच्या मनामध्ये काही गडबड चालू आहे, असे एक साधारणपणे त्यावेळेसुद्धा चर्चा सुरू होती. मध्यंतरी gopichand padalkar, आमदार भारतीय जनता पक्षाचे युवा नेते आमदार gopichand padalkar आणि आमदार सत्यजित देशमुख यांनी त्यांना आमंत्रण दिलं की त्यांनी भारतीय जनता पक्षात यावं, आता त्या congress पक्षात कशाला काम करतायत, तुम्ही इकडंच या. त्यावेळेलाही सुद्धा काही पृथ्वीराज पाटीलनी आपली काही भूमिका स्पष्ट केलेली नव्हती. आता पुन्हा त्या मधल्या काळामध्ये आपल्याला असं दिसेल की गेल्या 5 वर्षात आणि त्याच्याही पूर्वीच्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार जेव्हा सत्तेवरती होतं तेव्हा आणि नंतर पुन्हा mahayuti चं सरकार सत्तेवरती होतं त्यावेळेला पृथ्वीराज पाटील हे अत्यंत आक्रमक होते. congress ची अनेक आंदोलनं त्यांच्या नेतृत्वाखाली झाली होती. sangli तल्या अनेक नागरिक प्रश्नाबद्दल आंदोलनं झाली होती. तुलनेनं गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर मात्र ते थोडेसे स्वस्थ आहेत, बाजूला आहेत, तटस्थ आहेत असं आपल्याला दिसतं. साहजिकच त्यांच्याबद्दलची ही भारतीय जनता पक्षातल्या प्रवेशाची चर्चा सुरू झाली. विधानसभा निवडणुकीच्या वेळेला सुद्धा जयश्री वहिनींच्या बरोबर असलेल्या काही कार्यकर्त्यांनी, काही माजी नगरसेवकांनी त्यांच्यावर आरोप केला होता की ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना भेटलेत, अजून तिकीट फायनल व्हायचं होतं त्याच्या आधी हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना भेटतायत, त्यांच्याकडनंही तिकीट मागायचा प्रयत्न होतोय. कारण त्यावेळेला सुधीरदादांनी मी काय निवडणूक लढवणार नाही वगैरे घोषणा केली होती, त्या पार्श्वभूमीवर सगळी चर्चा होती. तर पृथ्वीराज बाबा पाटील यांनी अलीकडच्या काळात काही फार मोठं आंदोलन केलं असं दिसलं नाही. त्यांनी घरपट्टीच्या संदर्भात एक निवेदन प्रसिद्ध केलं आणि त्यामध्ये त्यांनी असं दिलं होतं की पूर्णपणे घरपट्टीच्या नोटिसा मागं घेईपर्यंत, त्या रद्द होईपर्यंत मी काही स्वस्थ बसणार नाही वगैरे. पण जो नेहमीचा त्यांचा आक्रमक स्वभाव आहे तो काय आपल्याला त्यातून दिसून आलेला नव्हता. आता पुन्हा एकदा त्यांच्या ह्या भारतीय जनता पक्षातल्या प्रवेशाबद्दलची जी चर्चा सुरू आहे, म्हणजे एकीकडे आपण बघितलं की rashhtravadi काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवेशाच्या संदर्भातल्या चर्चांवर, अफवांवर, आख्यायिकांवर आता पूर्णपणे पूर्णविराम झालेला आहे. परंतु त्याच वेळा पृथ्वीराज पाटील यांच्या भारतीय जनता पक्षातल्या प्रवेशाबद्दल पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली. याचं कारण असं आहे की मुंबईत नुकताच एक कार्यक्रम झाला, जो कार्यक्रम असा होता की जो मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीणजी दरेकर साहेब आहेत आणि जे भारतीय जनता पक्षाचे एक महत्त्वाचे नेते आहेत, मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या जवळचे नेते म्हणून ते ओळखले जातात, त्यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्यांच्या एका कार्यक्रमामध्ये पृथ्वीराज बाबा पाटील आणि आमदार सत्यजित देशमुख हे दोघेही हजर होते आणि त्यामध्ये त्यांनी त्या दरेकर साहेबांचा सत्कारही त्या कार्यक्रमात केला. त्यामुळे साहजिकच पुन्हा एकदा चर्चेला उदाहरण आलेलं आहे की पृथ्वीराज बाबा पाटील आता नेमकं काय करणार.
तर त्याचे सगळ्यात एक पार्श्वभूमी आपण समजून घेतली पाहिजे की दोन वेळा ह्या नेत्याचा पराभव झालेला आहे sangli मध्ये आणि तो प्रामुख्यानं congressमधल्या बंडखोरीमुळं, congressमधल्या गटबाजीमुळं झालेला आहे. त्यामुळे ते नाराज असणं सहज आहे, अगदी साहजिक आहे. आणि आत्ता तर हे जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील, की ज्या जिल्हा बँकेमध्ये स्वतः पृथ्वीराज बाबा पण संचालक आहेत, की त्यांना पुन्हा congress पक्षात घ्यायचं अशी चर्चा सुरू झाली आणि त्याच्याकरता एक मिटिंग झाली. त्या मिटिंगला सुद्धा आमदार विश्वजित कदम सुद्धा उपस्थित होते आणि खासदार विशाल पाटील पण उपस्थित होते. पण पृथ्वीराज बाबा पाटीलंना मात्र त्या बैठकीचं निमंत्रण नव्हतं. त्यामुळे साहजिकच त्यांच्या मनात अशी यायची शक्यता आहे किंवा त्यांच्या कार्यकर्ते समर्थक आहेत त्यांनी सुद्धा आता मोठा गट तयार केलेला आहे आपला. त्यांच्या गटाच्या समर्थकांच्या मनात सुद्धा अशी शंका येते की आपल्याला बाजूला काढलं जातं आहे, congress पक्षातून आपल्याला बाजूला काढलं जातं आहे. जर तशी मनात त्यांच्या अस्वस्थता असेल, तशी शंका असेल, तर त्यांच्या भाजप प्रवेशाबद्दलच्या ह्या ज्या काही अफवा असतील, काही आख्यायिका असतील, काही वावड्या असतील, काही बातम्या असतील, ह्यांना साहजिकच थोडीशी बळ मिळते. तर्कशास्त्रामध्ये असं म्हणलं जातं, एक तर्कशास्त्रात एक प्रसिद्ध आहे की <coughs> धूर आहे तिथं अग्नी आहे, म्हणजे जिथं अग्नी आहे तिथं धूर आहे. तर ज्या अर्थी धूर दिसतोय थोडाफार, त्या अर्थी तिथं कुठंतरी जाळ झालेला आहे, यात काही शंका नाही. पाहूया काय होतंय, तुम्हाला काय वाटतंय, तुमचं काय तर्क आहे, अंदाज आहे, जरूर आम्हाला कळवा. आमचं हे चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.